नमस्कार सर्वांना. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बांधकाम कामगार कामगार कल्याण वेबसाईट मधील जे झालेले बदल आणि कामगार कल्याणचे नवीन नवीन ज्यांना रिन्यू करायचं आहे अशा लोकांनी रिन्यू कशा प्रकारे करायचं, नवीन लोकांनी जो क्लेम ज्यांना मुलांच्या शिष्यवृत्तीसाठी क्लेम करायचा असतो तर तो क्लेम कशा पद्धतीने करायचा, नवीन आता कन्स्ट्रक्शन रिन्यूवल ज्यांचं एक वर्ष पूर्ण झालेलं आहे बांधकाम कामगाराचं लॉग इन करून ज्यांना एक वर्ष कंप्लीट झालं आणि त्यांचा आता परत रिन्यूवल करायचं आहे तर त्यांना रिन्यूवल कशा प्रकारे करायचं, ज्यांनी कन्स्ट्रक्शन म्हणजे शिष्यवृत्तीचा फॉर्म भरला आहे बांधकाम कामगाराच्या विभागामधून तर त्यांनी खूप लांबची जर डेट असेल तर त्यांना ही अपॉइंटमेंट डेट लवकरात लवकर कशी चेंज करता येईल हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला जर पहिल्यांदा असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, बांधकाम कामगार विभागाची ही नवीन वेबसाईट, याच्यामध्ये नवीन काही माहिती आलेली आहे आपल्यासाठी. तर ती माहिती तुम्ही वाचण्यापूर्वी मी तुम्हाला ही माहिती काय आहे हे सविस्तर सांगतो. बघा, 6 फेब्रुवारी 5 फेब्रुवारीला पूर्ण डाटा एंट्रीचं काम बंद झालं आणि ऑनलाईन आता 6 फेब्रुवारी पासून सर्व तुमच्या तालुक्यास्तरीय, तुम्हाला जिल्हास्तरीय जावा लागत होता, आता तालुकास्तरीय सर्व कामे, हे जे काम आहे खाली construction registration, construction claim, construction renewal, change appointment, update, हे सर्व गोष्टी आता तालुक्यास्तरीय कामगार कल्याणच्या ऑफिसला होणार आहे. त्यामुळं जेवढे काही कामगार कल्याणमध्ये लोक आहेत, हा व्हिडिओ बघत आहे, त्यांनी टेन्शन घ्यायचं काम नाहीये. ज्यांचं एक वर्ष कंप्लीट झाला कामगार कल्याणचा फॉर्म भरून आता रिन्यू करायची वेळ आलेली आहे, तर नक्की तुम्हाला रिन्यू कशा पद्धतीने करायचं तेही सांगतो. बघा, आता ज्यांनी एक वर्ष कंप्लीट झालं आणि ज्यांना रिन्यू करायचं, बघा कन्स्ट्रक्शन वर्कर रिन्युअल तुम्ही अशा प्रकारे इथं दिसत असाल. आपली पहिलीच वेबसाईट तुम्ही कामगार कल्याणचे Maharashtra building and other construction worker कामगार कल्याण जरी असं गुगलला सर्च केलं तरी अशी वेबसाईट येऊन जाईल. बघा, ही वेबसाईटवर आल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता, जर नवीन फॉर्म भरायचा असेल तर इथून अजून पण कामगार कल्याणचा नवीन ज्यांनी भरलेला नाही ते इथं नवीन फॉर्म भरू शकता. पण आता जास्तीत जास्त लोकांचा रिन्युअल करायचा आहे, म्हणजे एक वर्ष कंप्लीट झालेले परत एकदा रिन्युअल करायचं आहे. बघा, हे रिन्युअल करायचं आहे, तर हे रिन्युअल कशा पद्धतीने करायचं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. बघा, तुम्हाला इथं दिसत असेल हे रिन्युअलचा फॉर्म, तर हा रिन्युअलचा फॉर्म आहे. बघा, ह्यो जे तुम्हाला दाखवत आहे बघा, मागील वर्षात 90 दिवस किंवा अधिक दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र. हे प्रमाणपत्र तुम्ही पहिल्यांदा पण जेव्हा फॉर्म भरला असेल तेव्हाही हे प्रमाणपत्र लागलं आणि आता तुम्हाला नवीन रिन्यूवल करायचं आहे तेव्हा सुद्धा हे लागल. इथं तुम्ही तुमचा पासपोर्ट साईज फोटो लावून घ्या. तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जा, ग्रामपंचायतचं नाव, ग्रामपंचायतचे ग्रामसेवक आहे त्यांचं नाव लिहून घ्या. इथं पद, तालुका, पिनकोड नंबर लिहून घ्या. इथं तुम्हाला बांधकाम कामगाराचं नाव लिहायचंय तुम्हाला. त्याच्यानंतर कामगाराचा पत्ता, जो तुम्ही जिथं काम करता त्याचा पत्ता, वय जे असेल तुमचं ते वय टाकून घ्यायचंय, वर्ष टाकून घ्यायचंय, गावात पिनकोड नंबर, तालुका, जिल्हा, पिनकोड जो तुमच्या गावाचा पिनकोड आहे तो आणि तुमचा स्वतःचा संपर्क क्रमांक, कामाचे स्वरूप. इथं भरपूर सारे काम आहे, प्लंबर, वेल्डर, हेल्पर असे भरपूर सारे कामाचे स्वरूप आहे. तुम्ही जे काम करताय ते टाका. आता इथं लक्ष द्या बघा, कामगाराच्या सध्याच्या कामाचे ठिकाण व पत्ता. इथं काय करतात बरेचसे लोक, वरील जो पत्ता टाकलेला आहे तोच खाली टाकून देतात. तर अशी गलती करायची नाही. इथं जो पत्ता आहे तुम्ही जिथं ज्या गावात काम करता त्या गावाचा पत्ता टाकायचा आहे. समजा तुम्ही शेजारच्या गावात किंवा दुसऱ्या तालुक्यात किंवा तुमच्या तालुक्यातील दुसऱ्या गावात जिथं काम करताय त्या गावाचं नाव, इथं गावाचं नाव, तालुका, तिथल्या जिल्हा, पिनकोड नंबर आणि इथं बघा नमूद बांधकाम कामगाराची नियुक्ती दिनांक, तुम्ही ज्या दिवशी नियुक्त झालेले आहे ती दिनांक टाकायची. आता ह्या वर्षीची जर तुम्ही आता 2025 मध्ये हा फॉर्म भरताय तर ती दिनांक आता टाकायची. तुमचं दिवसाचं वेतन किती आहे ते वेतन इथं टाकून घ्यायचंय. इथं ठेकेदाराकडून परत ठेकेदाराचं नाव लिहायचंय, ठेकेदाराचा पत्ता. हे बघा इथं महत्वाचं आहे, ह्या तारखेपासून तर ह्या तारखेपर्यंत 90 दिवस कालावधी झालेला तुम्हाला अशी दिनांक टाकायचा आहे. म्हणजे ह्यो आणि हा नमूद बांधकाम कामगाराची नियुक्ती दिनांक, इथं जो दिनांक टाकला तोच दिनांक इथं टाकून घ्यायचा या तारखेपासून, दोन्ही दिनांक एक पाहिजे. त्याच्यानंतर तिथून पासून तर हा तारखेपर्यंत म्हणजे तिथं 90 दिवस झाले पाहिजे, 90 दिवसाच्या किती वर झाले तरी चालेल असा दिनांक टाका. त्याच्यानंतर ठेकेदाराचं जिथं तुम्ही काम करता त्या ठेकेदाराची सही शिक्का घ्या. इथं प्राधिकृत अधिकाऱ्याची सही शिक्का म्हणजे ग्रामसेवकाचे तुम्हाला सही शिक्का घ्यायचा आहे. आणि हा फॉर्म तुम्हाला ऑनलाईन इथं वेबसाईट जी दाखवलेली आहे मी तुम्हाला रिन्यूअल करायची, त्या वेबसाईटवर तुम्हाला हे आपण बांधकाम कामगाराची इथं बघा, इथं तुम्हाला न्यू रिन्यूअल असं दिसेल बघा, न्यू रिन्यूअल इथं क्लिक करून तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आहे तो टाकून घ्यायचा आणि प्रोसीड म्हणायचा. इथं सगळे तुमची माहिती येईल आणि तुम्हाला ती माहिती काही जर चेंज करायचं असेल ते चेंज करून तो फॉर्म सबमिट करून तुमचा आधार कार्ड आणि ते सबमिट करून तुम्हाला एक अपॉइंटमेंट डेट निवडले जाते. त्या अपॉइंटमेंट डेटला तुम्हाला तुमच्या तालुका स्तरीय प्रत्येक तालुक्याला कामगार कल्याणचं ऑफिस आहे, त्या कामगार कल्याणच्या ऑफिसला जायचं आहे आणि तिथं तुमचं त्या दिवशी रिन्यूअल होऊन जाईल. अशा पद्धतीने ज्या लोकांचं रिन्यूअल करायचं होतं तर त्या लोकांनी लवकरात लवकर तुमचं रिन्यूवल करा. जर तुम्हाला ह्या वर्षीची जर मुलांची शिष्यवृत्ती घ्यायची असेल तर पहिलं जर तुमची रिन्यूवल डेट जर संपली असेल, तुमचं एक्सपायर झाला असेल कार्ड, तर तुम्हाला लवकरात लवकर रिन्यूवल करून घ्यायचं आहे. त्याच्याशिवाय तुम्ही जी तुम्हाला मुलांना शिष्यवृत्ती भेटणार आहे ती मुलांना शिष्यवृत्ती भेटणार नाही, तुम्हाला नवीन अर्जाची रिन्यूवल करता येणार नाही. त्यामुळं तुम्ही पहिले लवकरात लवकर तुमचं रिन्यूवल करून घ्या. बघा आता इथं आलेलो आहे आपण बांधकाम कामगार विभागामध्ये, जिथं तुम्हाला दाखवणार आहे मी शिष्यवृत्ती. आता ज्यांचं रिन्यूवल केलं तुम्ही तर तुम्हाला शिष्यवृत्ती कोणकोणत्या स्कीमा आहेत शिष्यवृत्तीच्या, तर त्या शिष्यवृत्तीच्या स्कीमा तुम्हाला कशा प्रकारे लाभ घेता येईल, तर तो लाभ तुम्हाला घेता येईल शिष्यवृत्तीचा. आधी तुम्हाला त्याच्यासाठी रिन्यूवल करावं लागेल. बघा इथं भरपूर साऱ्या योजना आहे. बघा एज्युकेशन स्कीम ऍप्लिकेशन फॉर्म, या एज्युकेशनच्या सर्व योजना आहे मी तुमच्यासाठी मराठीत केलं. शैक्षणिक योजना अर्जाचा फॉर्म, बघा शैक्षणिक योजना जर तुमचा पाल्य पहिली ते सातवी पर्यंत असेल तर त्याला 2500 रुपये पर्यंत स्कॉलरशिप भेटणार आहे. आठवी ते दहावीला 5000 रुपये अशी स्कॉलरशिप भेटणार आहे. आणि त्याच्यासाठी बघा तुम्हाला डॉक्युमेंट जास्त लागणार नाहीये, त्याच्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त मुलाचं 75% उपस्थितीचं प्रमाणपत्र तुमचा ज्याही शाळेत असेल, जिल्हा परिषदला असेल किंवा खाजगी शाळेत असेल तिथून हे प्रमाणपत्र घेऊन या. त्याच्यानंतर बोनाफाईड, चालू वर्षाचं बोनाफाईड लागेलच, त्या मुलांकडे आधार कार्ड तर असतंच, हमीपत्राचा तो आपण करून घेऊ. हमीपत्र जिथं असतं त्याचं एक हमीपत्र म्हणजे त्याच्यावर सही हमीपत्र लागतं. रेशन कार्ड, तुम्ही त्या पाल्याचं रेशन कार्ड मध्ये नाव पाहिजे. एवढे जर डॉक्युमेंट असेल तुम्ही लगेच तुमच्या पाल्याचा बांधकाम कामगाराचा फॉर्म भरू शकता. आता त्याच्यानंतर दुसरी योजना ती म्हणजे आता जे मोठे मुलं आहे, ज्यांना दहावी बारावीला मुलं आहे, तर त्या मुलांसाठी भरपूर साऱ्या योजना आहेत. म्हणजे त्यांना जास्तीत जास्त शिष्यवृत्ती, म्हणजे जे ग्रॅज्युएशनला मुलं आहे त्या ग्रॅज्युएशनसाठी 20,000 रुपये शैक्षणिक आहे. बघा इथं जर तुमचा मुलगा दहावी बारावीला असेल, त्याला 50% वर असेल तर 10,000 रुपये आहे. नोंदणीकृत कामगाराच्या दोन पाल्यांना, पहिल्या दोनच पाल्यांना अकरावी बारावीला असेल तर 10,000 रुपये प्रतिवर्षी भेटतं. त्याच्यानंतर जर तो मुलगा शिक्षण घेत असेल, BA, BSc, BCom जी काही डिग्री घेत असेल, BSc, BCS, त्याच्यासाठी 20,000 रुपये त्याला शिष्यवृत्ती दर वर्षाला भेटते. त्याच्यासाठी त्यांना कागदपत्र काय काय लागतात मी लगेच सांगतो तुम्हाला. बघा त्याच्यासाठी तुम्हाला कागदपत्र लागतं, फक्त हे जिथं दाखवत आहे एवढे एवढे लागत नाही, मी तुम्हाला सांगतो तेवढे सांगतोय. बघा आधार कार्ड लागतं त्याला, त्याच्यानंतर महाविद्यालयाचं ओळखपत्र लागतं अवश्य आहे, त्याच्यानंतर रेशन कार्ड मध्ये त्या मुलाचं नाव पाहिजे, त्याच्यानंतर चालू वर्षाचं बोनाफाईड, चालू वर्षाचं त्याला बोनाफाईड लागतं. बस एवढं जरी असलं तरी तुम्ही बांधकाम कामगाराचा अर्ज करू शकता.
त्याच्यानंतर बघा, ज्या मुलं शैक्षणिक पदवी घेत आहे म्हणजे MBBS करताय तर त्या मुलांसाठी 1 लाख रुपये अशी शिष्यवृत्ती आहे. आणि जे अभियांत्रिक पदवी घेत आहे म्हणजे जे इंजिनिअरिंग वगैरे करताय त्यांच्यासाठी 60,000 रुपये अशी शिष्यवृत्ती शासनाने देत आहे. तर ह्याचा नक्कीच सर्व जेवढे पण बांधकाम कामगार आहेत तर त्यांनी नक्कीच लवकरात लवकर या योजनेचा याचा लाभ घ्या. अधिक काही माहिती लागत असेल तर नक्की कमेंट करा, तुम्हाला सगळी माहिती व्यवस्थित भेटेल. धन्यवाद.